जेवायच्या अगोदर जे जे कार्यक्रम घेतले जातात त्या कार्यक्रमाकडं प्रेक्षकांचं खूप छान लक्ष असतं, कारण जेवायचं असतं, नंतर पोटात भूक असते आणि लक्ष असतं. मग जेवणानंतरच्या कार्यक्रमाकडं कोण एवढं लक्ष देत नाही. मला माहित होतं माझ्या भाषणाकडे काय एवढं कोण लक्ष देणार नाही, त्यामुळे म्हणलं पहिल्यांदा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम घ्यावा, मग नंतर भाषण ऐकलं किंवा नाही ऐकलं तरी चालते. खरं तर पायलट बेसिसवर आम्ही हा पहिला प्रयोग केलेला आहे, परंतु यापुढे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे तिन्ही अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी की दर महिन्याला हा डेमो होईल. हा डेमोचं फक्त लोकेशन बदलेल. यावेळीचं लोकेशन आहे ते पाटणकर गुरुकुल आहे, पुढच्या वेळचं लोकेशन आहे ते raje academy सातारामध्ये असेल आणि त्याच्या पुढचा डेमो सा raje academy सांगली इथं असेल. जशी मुलांची संख्या वाढत जाईल तसं निश्चितच आम्ही गुणवत्तेची जी जास्त गुणवत्तेची मुलं आहेत तेवढीच आम्ही डेमोला लिहू, पण डेमो चांगल्या पद्धतीचे घ-, घडले पाहिजे. त्याचं कारण आहे की वारंवार आपण स्पर्धेमध्ये राहिलं पाहिजे. खरं तर मला आनंद पण झाला आणि थोडं वाईट पण वाटलंय. मला असं वाटत होतं सातारा किंवा सांगलीच्या अकॅडमी पहिलं आणि बक्षीस, दुसरं बक्षीस खरं तर न्यायला पाहिजे होतं, अशी अपेक्षा होती माझी, पण ते आमच्या अकॅडमीला मिळालं. आनंद पण आहे, थोडं वाईट पण वाटतंय की खरं तर साताराची साताऱ्याची अकॅडमी ही मोठी आपली अकॅडमी आहे आणि तुमच्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या. तुम्ही सुद्धा परफॉर्मन्स फार चांगला दाखवलेला आहे. पण एक लक्षात घ्या की यासारखे जे इव्हेंट आपण घेतो ना, आपण हे एकत्र सर्वांचा जो सराव घेतो, एकत्र जो डेमो घेतो, आता काही जरी म्हटला तरी आज संध्याकाळी मात्र तुमच्या प्रत्येकाच्या डोक्यामध्ये काहीतरी चक्र शंभर टक्के सुरू होईल की अरे नाही, की तिथं अशा अशा पद्धतीने डेमो झाला, त्या डेमोला मी कमी पडलो, माझा परफॉर्मन्स कमी पडला. शेळके सरांनी आता भाषण करताना जो एक धागा पकडला, त्यांनी मुलांसाठी टाळ्या वाजवल्या किंवा काय वाजवल्या आणि एकच धागा पकडला. किंवा मला प्रदीप सरांनी पण सकाळी आल्या आल्या सांगितलं की तुमच्या तिथली इथली शिस्त ही अप्रतिम आहे, शिस्त ही अप्रतिम आहे. तुम्हाला मी सांगतो, मी नोकरीत होतो आणि नोकरी करताना अनेक वेळा मला असं वाटायचं की म्हणजे कामांचा आमचा दर दर महिन्याला आढावा बैठक व्हायची, ठीक आहे. मग त्या आढावा बैठकीत काय व्हायचं की प्रत्येक कामाचा आढावा घेतला जायचा. हे काम तुमचं कुठंपर्यंत आलंय, हे काम तुमचं कुठंपर्यंत आलंय, हे काम तुमचं कुठंपर्यंत आलंय. पण तुम्हाला सांगायचं, काही लोक काम करणारे ज्यांच्याकडे कामाची जबाबदारी आहे ते लोक असे असायचे की तेच काम आहे ते रिपीट दर महिन्याला सांगायचे की हा काय प्रगतीपथावर काम आहे, काय प्रगती. हा एक शब्द आमच्या प्रशासनात असतो, प्रगतीपथावर, म्हणजे माझं काम चालू आहे, रिझल्ट काही दिसणार नाही. पण नंतर माझ्या लक्षात आलं की हे लोक मला सीसीटीव्ही मध्ये दिसायचे माझ्या ऑफिसमध्ये, की लोक गप्पा मारत बसलेले असायची, चकाटे पेटत बसलेले असायची, पण आपली पुढची कामं करून करायची नाही. सगळ्याचा ज्यावेळी विचार केला त्यावेळी लक्षात आलं की माणसाच्या बेसिकमध्ये जर शिस्त नसेल तर एकतर यश मिळणं अवघड आहे आणि यश मिळाल्यानंतर सुद्धा प्रगती माणसाची होत नाही जर समजा त्याच्यात शिस्त नसेल तर. लक्षात घ्या, आता तुमच्यामध्ये काय बेस्ट परफॉर्मन्स देणारे लोक नव्हते अशातला भाग नाही, किंवा आमच्यात नाहीत अशातलाही भाग नाही. लक्षात घ्या, आपण प्रत्येक इव्हेंट वाईज सुद्धा आपण आता जे हे काढले, आता फॉर एक्झाम्पल आता हा प्रकाश घुले पहिला आला, ठीक आहे, किंवा ही भक्ती कत्रे सुद्धा पहिली आली, दोघंही पाटणकर गुरुकुलचे आहेत. तुम्हाला सांगायचं की इथं आल्यानंतर जोपर्यंत त्यांना शिस्तीचं महत्व कळत नव्हतं त्यावेळी तोपर्यंत त्यांच्यात प्रोग्रेस नव्हता. हे इंडिव्हिज्युअल तुम्ही त्यांना विचारू शकता की जोपर्यंत शिस्तीचं आपल्याला महत्व कळत नाही की मला शिस्त पाहिजे, कारण का पाहिजे, तुम्हाला विवेकानंद घडवण्यासाठी शिस्त नकोच आहे आम्हाला. तुमच्यातलं विवेकानंद घडायचे दिवस पण संपलेत, आता विवेकानंद घडल असं काहीच नाही, असली काहीच अपेक्षा नाही, विवेकानंद घडणार नाही कोण. पण ज्या गोष्टीसाठी आपण आलोय ना त्या गोष्टीची जर आस नसली आपल्याला, ती गोष्ट जर आपल्या मनाला पटलीच नाही की मी कशासाठी आलोय, तर मात्र यश शंभर टक्के मिळू शकत नाही, हे तुम्हाला मी सांगतो. तुम्ही सातारा अकॅडमीमधले असतील, सांगली अकॅडमी मधले असतील किंवा पाटणकर गुरुकुलचे असतील, कमीत कमी सहा सहा महिने तुम्ही आता अकॅडमीत आहात, मग आपला परफॉर्मन्स काय येत नाही? लक्षात घ्या. मग शिक्षक चुकीचे आहेत, शिकवणारे चुकीचे आहेत का आपण चुकीचे आहे? त्याचं कुठंतरी मात्र आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. आणि ह्या सगळा जो पॅटर्न येतो तो शिस्तीजवळ परत येतो. कळलं? मला वाटतं तुमच्या सातारा अकॅडमीमध्ये काय मोबाईलवर रिस्ट्रिक्शन्स नसतील, आहेत का नाही? नाहीत का?
वापरतच नाहीत सर अजिबात.
काय सांगताय?
नाही.
म्हणजे वायफाय असं फ्री दिलं तर फेकून देतात?
अजिबात.
अरे बाप. हा, म्हणजे ही जिद्द आवडली मला, काहीच प्रॉब्लेम नाही. त्या तो आमच्या अकॅडमीत तो नियम आहे, आम्ही फक्त पंचेचाळीस मिनिटं मोबाईल देतो. मग आता आज जे यशस्वी झालेले आहेत विद्यार्थी त्यांना सर विचारा की त्यामध्ये त्या सवयीचा सुद्धा पार्ट आहे. आपण सवयी डिसाईड करायला लागतात. मला जर सक्सेस व्हायचं तर डिसाईड सवयी केल्या पाहिजे, मला काय करायचं. मोबाईलवर तुम्ही तीन तास, चार तास आणि पाच तास खेळणार असा, यशस्वी शंभर टक्के तुम्ही होणार नाही. त्याला सांगायला की कुठल्या ज्योतिषाची गरज भासत नाही. लक्षात घ्यायचं आपल्या सवयी कशा आहेत. त्यामुळं हे डेमो आता इथून पुढे असेच होणार. हा पायलट बेसिसवरचा होता, प्रायोगिक तत्वावरचा पहिला डेमो होता. पुढचा डेमो हा ह्याच्यापेक्षा शंभर टक्के खतरनाक असेल, लक्षात आलं असेल. सरांनी आता माधव सरांनी तुम्हाला सांगितलं हे तीन अकॅडमी पुरतं आम्ही लिमिटेड ठेवलेलं, आता नाही, पुढच्या वेळी आम्ही प्रत्येक अकॅडमीचे दहा टॉपर लोक बोलवणार. का तर तुम्हाला भरती कळली पाहिजे काय आहेत. त्यामध्ये त्या कुठल्याही अकॅडमीचं नुकसान नाही किंवा आमचं काही नुकसान नाही यामध्ये, पण तुमच्या स्पर्धा तयार झाली पाहिजे. तुम्ही जिथं आहात तिथं तुम्ही अभ्यास केला पाहिजे. आणि ही शिस्त जी आहे, सरांनी जो तुमच्यासाठी शब्द वापरला टोनगा, माझा आवडता शब्द आहे टोळ. हा, टोळ माझा इतका आवडता शब्द आहे, कळालं का? टोळ कसा फिरत असतो तो टोळ मी बघितलाय, तर टोळ शब्द मला फार आवडतो. मग असे टोळ तयार होऊ नयेत म्हणून मग माझ्या गुरुकुलची संकल्पना डोक्यात आली की नाही, लहानपणापासून थोडं शिस्तीचं बीजारोपण झालं नाही ऍटलिस्ट, कळालं का, तर ते फार चांगलं आहे. म्हणजे डिसिप्लिन आहे, ते डिसिप्लिनच लाईफमध्ये आपल्याला तारणार आहे सर्वांना. त्यामुळं आता मॅडम मग असे म्हणल्या की सातारचे आले भरभरून आणि सांगलीचे आणले धरून, असं काहीतरी म्हणल्या मग अशी म्हण वापरले, सांगलीचे धरूनच आणले. काल रात्री मी गेल्यामुळे सांगलीचे आले नाही तर सांगलीचे आले नसते. आलं का लक्षात? कशामुळे कसला डेमो काय काय यायचंय तेव्हा. यामध्ये एक गोष्ट असते की मनात भीती पण खूप असते बरं का, की आपण जिथं जाणार आहे तिथं जर आपलं पितळ उघडं पडलं तर काय. हा बघा, ही लई भीती असते की आपलं जर पितळ तिथं उघडं पडलं तर काय होईल, म्हणून मग जायचं नाही, मग परीक्षाच द्यायची नाही. कळालं का? ही भीती जोपर्यंत आपल्यातून नष्ट होत नाही, ती भीती नष्ट होण्यासाठीचा हा डेमो आहे. कळालं? आणि तुम्हाला माहिती आहे त्याची शाळा बुडवून आज त्यांना आम्ही ठेवलेलं आहे, कारण स्पर्धा काय असते आणि यशस्वी झाल्यानंतर कुठला सन्मान मिळतो हे त्यांना कळलं पाहिजे. त्यामुळं मला असं म्हणायचं नाही, म्हणजे मला कुणाला नावं ठेवायची नाहीत किंवा कुणाला जास्त ज्यांना चांगले मार्क्स पडले, ज्यांनी चांगला परफॉर्मन्स दिलाय त्यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन, जे उतरले त्यांचं पण अभिनंदन. पण लक्षात घ्या की कॉम्पिटिशन किती आहे. ह्या दोन तीन अकॅडमीमध्ये जर आपलं एवढं कॉम्पिटिशन असेल तर आपल्याला उद्या स्टेट लेवलचं कॉम्पिटिशन आहे ते फाईट करायचं, होय की नाही? स्टेट लेवलचं कॉम्पिटिशन फाईट करायचं. कळालं? आमच्या इथं एक इंद्रजीत सावंत नावाचा मुलगा होता. ज्यावेळी अकॅडमीला आला त्यावेळी एकदम वजन वगैरे जास्त होतं, अभ्यासही तसा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास म्हणून कमी होता, तो अभ्यास होता खरंच, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कमी होता. त्या मुलाने इतके गुणात्मक स्वतःत बदल केले. नंतर तुम्हाला एक वेळ अशी आली, सांगतो तुम्हाला, की कितीही अवघड पेपर काढू दे, कसाही पेपर अवघड काढू दे, त्याला पन्नास पैकी पंचेचाळीसच पुढे मार्क्स असायचे. आणि मी त्याला सांगितलं की तुला आता भरतीपासून कोण रोखू शकत नाही. तसंच झालं, झाला तो आता training सुद्धा काल झालं, त्याची काल कसम झाली. हे तुम्ही ठरवलं पाहिजे, लक्षात घ्या. इथल्या पेपरमध्ये इथला पेपरचा इश्यू सोडून द्या. म्हणजे आज जर तुमचं मत असेल की पेपर अवघड होता, जर आजचा पेपर अवघड होता तर मग एक्क्याऐंशी एकांतरी पाडले ना, तिथं जर साठ पर्यंतच साठचा पहिला आला असता तर मी म्हणलं असतं पेपर अवघड होता, पण तसं झालेलं नाही. आपल्यातला कोणतरी आहे जो अभ्यास करणार आहे त्याने एक्क्याऐंशी मार्क्स पाडले, लक्षात घ्या. पेपर अवघड होता हे म्हणूही नका, कळालं? सकाळी एक जण मला भेटला तुमच्यातलाच, कुठल्या अकॅडमीचा म्हणजे दोन्हीपैकी मला माहित नव्हता, तो म्हटला भरतीच्या ठिकाणी असं सहा राऊंड पळायला लागेल का? मग मी त्याला प्रश्न केला मी त्याला प्रश्न केला एस आर पीच्या सात नंबरच्या ग्रुपला यावेळी जे ग्राउंड झालं तिथं मुरमाचे एवढे एवढे खडे होते पळताना, काही मुलं फ्रॅक्चर झाली पळताना, खरं आहे का कुठं आहे? म्हणजे ग्राउंड कसं असावं हा तुमचा हे तुमची चॉईस नाही येते, ते शासन ठरवेल. मॅडमनी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, त्या प्रत्येक प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला जिंकता आलं पाहिजे, ही तक्रार द्यायची गरजच नाही आपल्याला, कळालं का? एस आर पीचे अनेक असे ग्राउंड आहेत जे दोनशेचे ट्रॅक आहेत, मग ते तुम्हाला सोळाशे मारताना तेवढे मारावेच लागतील की. सांगणार आहे तुम्ही कुणाला जास्त करू आहेत आणि काय आहेत, काय लेखी तक्रार देणार आहे शासनाकडे, असं होत नाही. त्यामुळे प्रत्येक आणि इतकी काय प्रतिकूल परिस्थिती नाही. आपला जरी राऊंड तुम्हाला जास्त पडला असेल पण आपली ग्राउंड ग्राउंडची क्वालिटी खालची चांगली आहे. काही प्लस उन्नीस वीस होणार थोडं इकडं तिकडं. त्याच्या तक्रार तक्रारी करण्याचा स्वभाव आयुष्यात पहिल्यांदा काढून टाका. ते असंच झालं तसंच झालं आणि मग ते तसंच झालं म्हणून असं झालं, काही आहे यात अर्थ नाही. कारण तुम्ही तक्रारी करत बसला तर दुसरा कोणतरी आहे की त्यांना बक्षीस मारलेलंच आहे, तर तुम्ही तक्रारीच करत बसा, हे करू नका. अभ्यासाचं नियोजन करा, लक्षात घ्या. आता सर म्हणले त्या पद्धतीनं सर आता आपण आम्ही काय Raje Academy साताराला सुद्धा काय कच्चं सोडणार नाही. दर मी आम्ही माधव सरांना सांगितले महिन्यानं त्यांचा अभ्यासाचा परफॉर्मन्स, सांगलीवाल्यांचा परफॉर्मन्स, कारण हे सगळं एक युनिट आहे, लक्षात आलं का? हे सगळं एक युनिट आहे, ते कुठेही असू देत, पण प्रत्येकानं परफॉर्मन्स दिलाच पाहिजे. कारण आम्ही रिस्पॉन्सिबल तुमच्या पालकांना असतो. पण तुमच्या काय चुका, त्या सवयी चुकीच्या आहेत ना. मोबाईल जास्त वापरायचा. आता ह्यातला एक सुद्धा हात वर होणार नाही की जो गणपतीला घरी गेला नव्हता, कळलं? गुन्हे बाळ आहेत हे. आता याच्या उलट आमची सरांनी शिस्त वगैरे सगळं हे पण सर आमचे लोक पंधरा दिवस गणपतीला गेले होते, कळालं का? नाही नाही ते म्हणले हा अहो खरंच गेलेले सर, पंधरा दिवस गेलेले, ते उठून दाखवतो मी आता तुम्हाला, कळालं का? नंतर त्यांना असा खूप पश्चाताप झाला. मग ते सर म्हणजे काहीतरी पनिशमेंट घेतोच आम्ही, नाही तर त्याशिवाय आम्हाला पापक्षालन झाल्यासारखं वाटतच नाही. आणि मग त्यांनी स्वतः मनानच घेतल्या पनिशमेंट, मी काय त्यांना दिल्या नाही, आहे की नाही रे? असं आहे. आता ते झालं, एक चारच दिवसांना नवरात्र सुरू होतंय सर, ही दांडियाला घरी जातील, कळालं का? ते उठेल तर दिवाळीची बोंबाबोंब सुरूच होईल दरम्यान, कळालं का? आणि तुम्हाला माहित नाही, कालच मी सांगलीला गेलो होतो मॅडम, तुम्ही बातमी काय सांगितली, सतरा हजार पदांच्या ह्याचा जी आर सँक्शन झाला, भरती निघेल डिसेंबर जानेवारीला भरती आहे, कळालं का? हा, टाळ्या नका वाजू, तुम्ही लाडू खा, दांडियात नाचा, गणपती आपल्याच उरावून गेला पाहिजे, लक्षात आलं का? कारण आपण नसेल तर गणेश मंडळ कुणी उभारणार नाही, गॅरंटी. तुम्ही घरी जाऊ नका, एक चकली एक करंजी तळली जाणार नाही, मला गॅरंटी. असं होईल का? असं होईल? ही आपली किंमत, ही आपली किंमत. आता इथं कोण माहीत झाला असं नाही की मी घरी गेलो नाही तर घरी दिवाळी कोण करणार नाही, ही आपली किंमत आहे. म्हणून भरती व्हायचंय, किंमत आपल्या घरात तरी वाढली पाहिजे आपली, बाकीचं ठीक झालं, लक्षात आलं का? सवयी बदला, सवयी बदला, कळालं? आणि तरी सुद्धा मेंदूत फरक पडत नसला तर यशस्वी लोकांच्या सात सवयी नावाचं एक मराठी पुस्तक आहे, त्यांना तुम्हाला त्यामध्ये पहिली सवय शिस्त दिली. तुमच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीला शिस्तच पाहिजे, तुमच्या ऍक्टिव्हिटीवर ठरवलं पाहिजे, असं आहे. आता आमच्या गुरुकुलला फक्त तुम्ही विचारा, ग्राउंड कधी असतं, जेवण कधी असतो, पहिलं लेक्चर, सगळे टायमिंग पाठायचं आणि त्या टायमिंगला ते असतं. शिस्तीचं महत्व आत्ता कळालं तर आयुष्य सुखकर होईल, भले यातले दहा जणांचं होईल, पण किमान टोणगा तर तयार होणार नाही, टोळ तर तयार होणार नाही, लक्षात आलं का?
सातारा अकॅडमीचा शब्द टोणगा, आमचा टोळ. तुमचा काय आहे सांगलीचा? अजून ठेवलेला नाही. <laughs> कळलं का? हा, कोणी काय सुचवला? काय काय वळू होय? अरे वा वा, सँक्शन सँक्शन
अरे हे तुमच्या नावाचं एक वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य सांगितलं तर ते कळेल नक्की काय आहे शब्दात.
<laughs> असू दे. हे बघा, प्रत्येक जण येतोय तुम्हाला इथं टोमणे मारतोय असा काहीच अर्थ काढू नका त्याचा. एक निश्चित तुम्हाला सांगतो बरं का, टोमणे आम्ही आम्ही अजिबात मारत नाही. आमच्या अकॅडमीच्या प्रसिद्धीसाठी का होईना बरं का, हे दादा हसणारा दादा ऐक ना, आमच्या अकॅडमीच्या प्रसिद्धीसाठी का होईना, पण तुमच्या आई बापानंतर तुम्ही यशस्वी झाले ना आम्हालाच बघवतो, बाकी कुणाला बघवत नाही, लक्षात ठेवा. कळालं? कारण तुमचा सुंदर चेहऱ्याचा एक फोटो तिथं बघितला असा, मग काय होतं, तुमच्या शेजारचा कुठल्या तरी दोन चार गावातल्या आलेले, अरे जवळच आपल्या, मग आपण इथे ऍडमिशन घेऊया, तेवढा आम्हाला फायदा होतोच की. मग म्हणून आम्ही तुम्हाला भरती करतो. तुमच्यावर काय फार प्रेम आहे आणि तुम्ही लय देशसेवेला जाणार आहे असला काही उद्देश नाही, लक्षात आलं? आम्हाला माहिती आहे तुम्ही विचारणार पण नाही आम्हाला नंतर, पण ते आम्हाला फोटो मिळाला संपला विषय, पण भरती झालेला फोटो मिळाला पाहिजे, हार घातलेला नको. आलं का लक्षात? मग तो चांगला फोटो द्यायची जबाबदारी तुमची, ठीक आहे. त्यामुळं जे यशस्वी झाले त्यांचं अभिनंदन, ज्यांनी परफॉर्मन्स चांगला दिला त्यांचं पण अभिनंदन, ज्यांनी नाही दिला त्यांनी मात्र त्यांच्या डोक्यात नक्की नक्की चक्र चालू झालं असेल. पण बघा, आता पाटणकर गुरुची गुरुकुलची एक जबाबदारी राहते, कळालं का? वर्ल्ड कप आपल्या देशात होता, म्हणजे ऑलिम्पिकच्या स्पर्धा आपल्या देशात होत्या म्हणून आपल्याला पदकं लई मिळाली. आता आपल्या ज्यावेळी तिथं होतील सातारला त्यावेळी ती पदकं तशीच मिळाली पाहिजेत, नाही तर पुन्हा तिथं आबरूचं खोबरं व्हायचं. त्यामुळे परफॉर्मन्स चांगलाच दिला पाहिजे, कळलं? हां बरं. आता जे बक्षीस वितरण झालं किंवा नंबर्स काढले ह्याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शन आहे का, असं मला मनापासून विचारायचं की असं झालं, पार्सलिटी झाली, तसं झालं, असं काय आहे का?
हे असेल तर बोला बरं का ओपनली.
हा असेल तर बोला.
आपल्या अकॅडमीत सुद्धा असेल तर बोला. इथल्या इथे विषय क्लिअर करू, लगेच तुमचे मार्क तुमच्या समोर सांगितले जातील.
असं काय ऑब्जेक्शन आहे का? की कारण प्रत्येक इव्हेंटच्या इव्हेंटला माझ्या मते तुमचे तिन्ही अकॅडमीचे सर होते, हां उभं केलेलं आम्ही.
कोण ना कोणतरी होत.
पण आमचा तसा म्हणजे लिडिंगला जरी आमचे दोन्ही क्रीडा प्रशिक्षक होते तरी पण तुमचे सगळे शिक्षक सोबत होते, हा ना सर? त्यामुळे तसं काय ऑब्जेक्शन वगैरे घेऊ नका आणि आम्हाला तसं काहीच करायची गरज नाही आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं ना, सातारावाले आमचेच आहेत आणि सांगलीवाले सुद्धा आमचेच आहेत, आमची आपलीच अकॅडमी आहे सगळे. आणि मार्कांमध्ये डिफरन्स खरं तर नाही पडायला पाहिजे होता एवढा, पण असं तुम्हाला काय वाटत वाटत नाही ना कुठं पार्सलिटी झाली किंवा काय हे वाटतंय का विचार? That's all. माझा फक्त तो ऑब्जेक्शन आहे, बाकी नाही. बाकी प्रश्न काय असावेत, उत्तर काय असावेत हा संबंधित शिक्षकाशी चर्चा करण्याचा मुद्दा आहे, तो इथला नाही आहे मुद्दा.
तर लक्षात घ्या की पुढचा डेमो हा शक्यतो मला वाटतं सव्वा महिन्यानंतर तुम्ही अरेंज करा, आम्हाला तारीख कळवा. आणि आता आपले पाटणकर गुरुकुलचे किती सहभागी होते पोरं? सत्तावन्न. तर फक्त पंचवीस जणच जातील आणि ते पंचवीस कोण आहेत ते परफॉर्मन्सवर ठरवेन आम्ही.
त्याच्या अगोदर डेमो होणार आहे.
त्याच्या अगोदर आपला डेमो होईल आणि पंचवीस चांगले मुलं जातील आणि प्रत्येक वेळी हे होईल. आता पायलट बेसिसवर होता, त्यामुळे आपण आता आरती करून काय जण आणले, चल रे बाबा चल रे बाबा. पुढच्या वेळी तसं होणार नाही, कळालं का? आता सांगलीवाल्यांना पण कळालं असेल की आजचा डेमो चुकला असता तर किती मोठा तोटा होता. कळालं का नाही कळालं? नक्की कळालं ना? मग ती चूक होऊन देऊ नका. तुम्हाला सर्वांना खूप शुभेच्छा आणि सगळेजण पार्टिसिपेट झाला आणि माझ्या अपेक्षेपेक्षा सुद्धा खूप उंचीचा कार्यक्रम झाला, त्याबद्दल माझ्या माझी टीम तर माझी नेहमीच सोबत असते, म्हणजे सोबत असते, परंतु बाकीच्या सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं परत एकदा खूप खूप आभार मानतो.